चांगली गोष्ट आहे ना, दोन भाऊ कोणाचा कुटुंब अगर एकत्र येत असेल तर कोणाला वाईट वाटणार? चांगलीच गोष्ट आहे ना. कोणाचं कुटुंब अगर परत एकत्र येत असेल तर चांगलीच गोष्ट आहे.
पण त्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्राचे
भाजपला पालिका निवडणुकीसाठी अडचण येणार नाही का दोन भाऊ एकत्रित आल्यानंतर?
मुंबई महानगरपालिकेत त्याचा काय परिणाम होईल?
महाराष्ट्राच्या जनतेने 2024 ला एकाला 20 आमदार दिले, दुसऱ्याला 0 दिलेले आहे. भरपूर ताकद आहे. आम्ही एवढं घाबरलो आहे की आम्हाला झोप लागत नाहीये. एवढी भीती वाटते आम्हा लोकांना. भारतीय जनता पक्ष आमच्या जिल्हाध्यक्षांना घाम आलाय, मला घाम आलाय की आता आमचं कसं होणार. तेवढी मोठी ताकद आहे हो. एकाकडे 20 आमदार आहेत, दुसऱ्याकडे 0 आहे. बाप रे. आणि आमच्याकडे तर 132 आहेत हो. कशी तुलना होणार आमची या दोघांबरोबर? आम्हाला दोघांना फार चिंता वाटते आता हो.
मराठी माणसाच्या हितासाठी दोघं एकत्र असं बघून.
मग आम्ही काय पाकिस्तानवरून आहे काय? आम्ही काय पाकिस्तानवरून आहे का? काय हो, आम्ही सगळे पाकिस्तानचे आहेत का?
पण त्यांचं म्हणणं आहे की ठाकरे ब्रँड टिकला पाहिजे,
मुंबईमध्ये.
हा, ठाकरे ब्रँड हिंदुत्व सोडल्यामुळे संपलेला आहे.
ठाकरे ब्रँड टिकला पाहिजे.
बाळासाहेब ठाकरे आणि हिंदुत्व हे अटूट नातं आहे. ज्यांनी ज्यांनी आज हिंदुत्व सोडलं त्यांना हे असेच रसातळाला गेलेले आहे. म्हणून ठाकरे ब्रँड हे हिंदुत्व सोडल्यामुळे आहे. तुम्हाला एक लक्षात घ्या.
आव्हाड म्हणाले की NiteshRane हे रामाचा अवतार घेतील, विष्णूचा सुद्धा अवतार घेतील.
बघा, असं आहे ना, हिंदू धर्माच्या मध्ये आम्ही फार लहान आणि आम्ही त्यांचे अनुयायी आहोत. आणि म्हणून मी कुठल्या तरी हिंदू धर्माच्या ह्या देवी देवतांना मानणाऱ्यापैकी मी आहे. अवतार कोणाचा घ्यावं एवढं का मी मोठा नाही, पण किमान हिंदू धर्माच्या देवी देवतांशी तरी त्यांनी माझं नाव जोडलं ना. हा? मोहम्मद अली जिना, औरंग्या, टिप्या, हा, यांच्यावर तो माझं नाव जोडलं नाही ना, ह्याचं माझं समाधान आहे. मी ज्या धर्माचा आहे त्या धर्माच्या देवी देवतांबरोबर अगर माझं नाव कोण एका श्वासात घेत असेल ना तर मला अभिमान आहे त्या गोष्टीचा. पण हिंदू धर्मात राहून औरंग्याची चाकरी करायची, हा, मोहम्मद अली जिनाची चाटायची, एवढं तर माझ्याकडून होणार नाही, जे आमच्या जितुद्दीनचं होतं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.